नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी वाटाण्याची भाजी करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीनं, हॉटेल सारखी. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. मी ओल्या वाटाण्याची केलेल्या शेंगा आणलेल्या आहेत बाजारातनं, त्या शेंगा सोलून त्याची भाजी केलेली आहे मी. चला मग हे बघा, मी वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या, वाटाणे सोलून घेतलेले आहे ते. आता याला हे जे आपल्याला भाजी बनवायची आहे तर ही बाजूला ठेवूया दोन मिनिटं. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. एक टमाटर चिरून घेतलेलं आहे मोठ्या आकाराचे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यात खोबरं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडी मी ठेवलेलं आहे बाजूला भाजीत टाकण्यासाठी. आता हे मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायची याची पेस्ट. मी भाजीसाठी थोडंसं पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे ना तेवढं तुम्ही पाणी गरम करून घ्या. मी थोडीशी भाजीसाठी मी थोडं पाणी एक ग्लास गरम करत ठेवलेला आहे आणि पाणी ही गरमच करून घ्या बरं का, थंड नका टाकू, कारण थंड टाकलं ना पाणी तर भाजीला अजिबात चव राहत नाही, बेचव होती पाणी एकीकडं आणि ते सगळं एकीकडं होतंय, त्यामुळं तेल पण एकीकडं होतंय, त्यामुळं पाणी आणि तेल एकीकडं नाही होण्यासाठी ना गरम पाणी करून घ्या. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. मी कढई अशी गरम करत ठेवलेले, ह्याच्यामध्ये दोन पळी तेल ओतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. बघा, कांदा असा चांगला लाल मी तळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचंय. टमाटर पूर्ण असं पाणी होईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे बरं का. रस्सी अशी चांगली त्याची झाली पाहिजे. तेलात चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे काय माहिती आहे का, तेलात चांगलं परतलं ना टमाटर तर भाजी खायला चांगली अशी खमंग लागते, टेस्ट येते भाजीला. त्यामुळं टमाट्याचं असं पाणीच करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर ग्रेव्ही पण करू शकता टमाट्याची. मी जोपर्यंत असं गाळा होत नाही ना टमाटर तोपर्यंत असंच परतत राहणार आहे. ते संग कांदा पण भाजून निघतोय. हे बघा, टमाटा असं गाळा झालेला आहे, पूर्ण पूर्ण असं गाळा झालाय. आता यात ही ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे.
आता अशी मिक्स करून म्हणजे चांगली अशी परतून घ्यायची. राहिलेले पनीर टाकून घेते याच्यामध्ये. चांगले तेल सुटेपर्यंत अशी परतून घ्यायचे. आता याच्यात काय मसाले पण टाकून घेऊया. तोपर्यंत ग्रेव्ही शिजते तवर मसाले याच्यात टाकून घेऊया. हे बघा, ही कस्तुरी मेथी आहे, थोडीशी टाकलेली आहे, म्हणजे टेस्ट वाढते कालवणाची. हळद थोडीशी, धने पावडर एक चमचा, छोटा आहे धने पावडर चमचा म्हणजे छोट्या चमच्याने टाकलेले. जिरे पावडर, गरम मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. हे घरचंच तिखट आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. मसाले टाकलेत ना त्यामुळं ते चांगलं असं परतून घ्यायचं. मसाले जळून ह्याची काळजी घ्या बरं का. जसं वाटलं तर मग थोडंसं पाणी पण ओता. थोडासा चिकन मसाला टाकलाय मी ह्याच्यात, म्हणजे टेस्ट जास्त छान येते ह्याची. आता हे सगळं असं परतून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं मी पाणी ओतणार आहे, कारण मसाले असे जळतात म्हणून. चांगलं असं परतून घ्यायचे. जळून मसाले म्हणून मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे. मिक्स चांगले करून घ्यायचे मसाले. हॉटेलसारखी होते भाजी. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा नक्की. आता याच्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे टाकल्यावर एक दोन मिनिटं तर चांगलं असं परतून घ्यायचा, म्हणजे वाटाणे याच्यात चांगला मिक्स झाला पाहिजे, परतला पाहिजे.
आताच वास असा खमंग सुटलेला आहे. जास्त पाणी पण नाही करायचं, कारण वला वाटाणा आहे ना. भिजवलेला वाटाणा असला ना त्याला थोडंसं पाणी जास्त केलं तर चालते, याला थोडंसं कमी करायचं पाणी. हे बघा चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यात पाणी ओतून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे त्याच ग्रेव्हीमध्ये. आता याच्यात ओतून घेते. गरम केलेलं पाणी ओतायचं आहे बरं का, थंड नाही, हे मी गरम केलेलं आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाका. चांगले अशी शिजू द्यायचे. किती मस्त अशी तरी दिसते ना, शिजल्यावर तर लय मस्त तरी येते. तर चांगली अशी शिजू द्यायची. हे बघा वाटाण्याची भाजी अशी शिजून तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त असं कट आलेला आहे याला, वास तर मस्त असा सुटलेला आहे. भाजी चांगली शिजलेली आहे की तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत या चपातीसोबत खाल्ली तरी पण चालते, इतकी टेस्टी होती, एकदम हॉटेलसारखी. हे बघा मी ह्याच्यात काढून म्हणजे घेते खाण्यासाठी. या मग वाटाण्याची रस्सा भाजी खायला मस्तपैकी गरम गरम ज्वारीची भाकरी आणि वाटाण्याचं कालवण खायला. आणि कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा, झणझणीत आणि चमचमीत.